Spardhaparisha digital study चौदा एप्रिल दोन हजार पंचवीस. चालू घडामोडी व दिनविशेष. चौदा एप्रिल दोन हजार पंचवीस चालू घडामोडी. एक. थोरियम इंधनावर आधारित अणुभट्टीसाठी करार. संस्था महाजेनको आणि रोसातोम. देश रशिया. स्थान महाराष्ट्र. विशेषता थोरियम इंधन वापरणारी ऐतिहासिक अणुभट्टी. दोन. अमृत भारत स्टेशन योजना महाराष्ट्र. विकास होणारी स्थानके एकशे बत्तीस रेल्वे स्थानकांचे आधुनिकीकरण. तीन. भारताचे बावनावे सरन्यायाधीश. नाव भूषण रामकृष्ण गवई. पदभार स्वीकारण्याची तारीख चौदा मे दोन हजार पंचवीस. पार्श्वभूमी मुंबई उच्च न्यायालयाचे माजी न्यायाधीश. चार. ए आय कोश प्रकल्प. प्रस्तावक मंत्रालय इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान मंत्रालय. एकूण गुंतवणूक दहा हजार तीनशे सत्तर कोटी रुपये. उद्देश कृत्रिम बुद्धिमत्ता क्षेत्रातील विकास. पाच. I P L वैयक्तिक फलंदाजीत सर्वाधिक धावा. खेळाडू ख्रिस गेल. विशेषता एकाच डावात सर्वाधिक वैयक्तिक धावा. सहा. मुख्य आर्थिक सल्लागार महाराष्ट्र मुख्यमंत्री कार्यालय. नाव प्रवीण परदेशी. माजी पद मुंबई महापालिकेचे माजी आयुक्त, मित्रा चे सीईओ. नवीन पद मुख्यमंत्री कार्यालयाचे मुख्य आर्थिक सल्लागार. दर्जा राज्यमंत्री दर्जा. चौदा एप्रिल दोन हजार पंचवीस दिनविशेष. महत्त्वाच्या घटना. सोळाशे एकसष्ट प्रिन्स सेसी यांनी प्रथमच टेलिस्कोप ही संज्ञा वापरली. एकोणीसशे पंच्याण्णव पुण्यात डॉक्टर रमेश बाबूंनी सहा हजार सहाशे सत्तर टेबल टेनिस रॅलीजचा विक्रम केला. जन्मदिवस. सोळाशे एकोणतीस खगोलशास्त्रज्ञ ख्रिस्टियन हायगेन्स लंबकाच्या घड्याळाचा शोधकर्ता. सोळाशे पंचाहत्तर मराठा महाराणी ताराबाई भोसले. अठराशे बहात्तर अब्दुल्ला युसुफ अली कुराणचे इंग्रजी अनुवादक. अठराशे एक्क्याण्णव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भारतीय संविधानाचे शिल्पकार. मृत्यू दिवस. एकोणीसशे पन्नास तत्ववेत्ते रमण महर्षी. एकोणीसशे बासष्ट भारतरत्न सर मोक्षगुंडम विश्वेश्वरय्या. माहिती संकलन स्पर्धापरीक्षा डिजिटल स्टडी. ॲट स्पर्धापरीक्षा डिजिटल स्टडी. स्पर्धापरीक्षा चालू घडामोडी बॅच, चालू घडामोडी व दिनविशेष मासिक पीडीएफ फाईल व चालू घडामोडींवर आधारित सराव प्रश्नपत्रिका संच स्पष्टीकरणासह मिळविण्यासाठी आत्ताच स्पर्धापरीक्षा चालू घडामोडी बॅच जॉईन करा. बॅच किंमत फक्त एकोणतीस रुपये. बॅच कालावधी अमर्यादित असेल. बॅच मिळविण्यासाठी खालील व्हॉट्सॲप नंबरवर मेसेज करा. नऊ तीन पाच नऊ पाच पाच चार नऊ सहा चार.